पुण्यात पुन्हा एकदा एक हायस्पीड ॲक्सिडेंटचा थरार पाहायला मिळालेला आहे. जगताप डेअरीजवळ पी सी एम सीमध्ये हा एक ॲक्सिडेंट झाला आहे. ॲक्सिडेंट एवढा भीषण आहे की गाडी गाडीने रेलिंग तोडलेले, रेलिंग तोडता तोडता अक्षर लाईटचा खंबा सुद्धा फरफडत घेऊन गेलेली आहे. गाडीचं एक व्हील तुटलेलं होतं, मी तुम्हाला पुढे दाखवू दाखवतो. त्या व्हीलने अक्षरशः ते व्हील उडालं, ते उडून एका रिक्षाला लागलं, त्या रिक्षावाला सुद्धा ॲक्सिडेंटमध्ये तो इंजोर्ड झाला. आणि ॲक्सिडेंट एवढा भीषण झालेला होता हाय स्पीडमध्ये असताना की ज्या पहिलं जिथं रेलिंग त्याने तोडलं त्याच्यापासून त्याच्यानंतर ती गाडी फरफडत पुढे गेली. त्याने साठ ते सत्तर फुटावरती पुढचे बारा तेरा रेलिंग तोडलेले आहेत. रेलिंग तोडल्यानंतर लाईटचा खंबा तोडून रोड क्रॉस करून रस्त्याच्या पलीकडे जाऊन त्याने परत डॅमेज केलेलं आहे. तुम्हाला ही गाडी दिसते, हा ऑडीनं हा एक हाय स्पीडचा एकशे साठ एकशे सत्तरपेक्षा जास्त स्पीडमध्ये, जो प्रत्यक्षदर्शी जे काही रिक्षा चालक होते त्यांचं असं म्हणणं होतं की गाडी खूप जास्त.